महेंद्र शेठ, तुम आगे बढ़ो. शिवसेना!
अलिबागचे आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्याबद्दल अपशब्द व खोटी अफवा पसरवणाऱ्या दानवे यांचा पेण तालुका शिवसेनेच्या वतीने निषेध करण्यात आला. आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्याबद्दल अंबादास दानवे यांनी केलेल्या खोट्या अफवेबद्दल शिवसैनिकांत संतापाची लाट उसळली असून आज नगरपालिका चौकात शिवसैनिकांनी निषेधात्मक घोषणा दिल्या. यावेळी जिल्हाप्रमुख उद्धव कुथे, तालुका प्रमुख तुषार मानकवळे, विधानसभा संघटक राहुल पाटील, लहुशेठ पाटील आदी शिवसैनिक उपस्थित होते.